दर्श शनी अमावस्याला महादेवांचे हे उपाय आपल्या जीवनातील प्रत्येक समस्यांसाठी. शिवभक्तांनी शनी अमावस्येच्या दिवशी शमीच्या वृक्षाखाली दीपदान, शमीच्या वृक्षाला जलदान अवश्य करावे आणि शमीपत्र घेऊन एका लोट्यात जल घेऊन त्यामध्ये काळे तीळ टाकून आणि शमीपत्र घेऊन शिवलिंगावर आपल्या पितरांच्या निमित्त अवश्य जल अर्पण करावे. पितरांच्या निमित्त भगवान शिवाला अर्पण केलेले जल हे आपले आपणच खूप श्रेष्ठ कार्य असते. आपल्या पितरांच्या शांतीसाठी पिंपळाच्या वृक्षाला दीपदान अवश्य करावे किंवा एक लोटा जलामध्ये काळे तीळ टाकून पिंपळाच्या मुळांना अर्पण करावे. शास्त्र सांगते की जो व्यक्ती आपल्या पितरांच्या निमित्त पिंपळाच्या वृक्षाला जलदान करतो त्यांना त्यांच्या पितरांचा आशीर्वाद अवश्य प्राप्त होतो. पितरांच्या शांतीसाठी, पितृदोष निवारणासाठी आपण पिंपळाच्या वृक्षाला जलदान शनी अमावस्येच्या दिवशी करू शकता. तर दर्श अमावस्येच्या दिवशी पहिले काम सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर पाण्यात थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करावे. पितरांच्या नावाने एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला सन्मानपूर्वक भोजन करावे. जलामध्ये काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ द्यावे. दर्श अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. दर्श अमावस्याला संध्याकाळी नदी किंवा तलावापाशी दिवा लावावे. यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या रात्री शिवलिंगाला जल अर्पण करून बेलपत्र अर्पण करून शंकराची पूजा करावी. त्यामुळे लोकांवर भोलेनाथांचा विशेष आशीर्वादाचा वर्षाव होतो. अमावस्येच्या रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अमावस्येच्या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकता आणि या दिवशी गाईला चारा खाऊ घातल्याने पुण्यही मिळते.
अमावस्येच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे मनाला शांती मिळते आणि दिवस चांगला जातो. तर दर्श अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाण्यासोबतच तीळ अर्पण करा. असे केल्याने ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. जीवनातील संकटे दूर होतात. मंगळदोष दूर करण्यासाठी बजरंग बलीला तीळ अर्पण करा. तिळाच्या दिव्याने आरती करावी. ह्या दिवशी दिवादान करणे खूप शुभ मानले जाते. मातीच्या दिव्यात मोहरीचे तेल टाकून तो पेटवावा आणि दक्षिण दिशेला ठेवा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. तुपाचा दिवा लावा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो, संपत्ती आणि समृद्धी वाढते. तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पूर्वजांचे निवासस्थान मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, जल अर्पण करा आणि दिवा लावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावून पितरांना अर्पण करा. या दिवशी मंत्रजप केल्याने पितरांची शांती होते. दर्श अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने पिंडदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दर्श अमावस्येच्या दिवशी श्राद्ध विधी केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि वंशजांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदरांजली अर्पण करा. पितरांच्या नावाने दान करताना आपल्या पूर्वजांच्या नावांचे स्मरण करा. तर दर्श अमावस्येनिमित्त शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी आणि पितरांच्या आशीर्वादासाठी भगवान शंकराची प्रार्थना करावी. दर्श अमावस्येच्या दिवशी कावळ्यांना खाऊ घातल्याने पितर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. या दिवशी पूर्वजांना धार्मिक स्थळांना भेटी देऊन आणि प्रार्थना करून प्रसन्न केले जाते. तसेच पूजेनंतर मातेची सेवा करावी. यामुळे देवी देवता तसेच पितरांना प्रसन्नता मिळते.
ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्याच्या दिवशी चुकूनही कोणीही केस आणि नखे कापू नयेत. असे केल्याने तुमचे पूर्वज रागावू शकता आणि तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. ह्याशिवाय अमावस्येच्या दिवशी केस धुणेही निषिद्ध मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी केस धुतल्याने माणसाला अनेक समस्या निर्माण होतात. दर्श अमावस्या हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, जो पितृपक्षाशी देखील संबंधित आहेत. हा दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पूर्वज देव पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे, अर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर ह्या दिवशी विशेष पूजा केल्याने तो दोष दूर होतो. पितरांना प्रसन्न केल्याने घरात सुख शांती कायम राहते. या दिवशी केलेले दान आणि पूजा केल्याने पुण्य मिळते आणि व्यक्तीच्या जीवनात आर्थिक प्रगती होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.